शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. दुष्काळग्रस्त भागात पीक कर्ज वसुली थांबणार. जळगाव जिल्ह्यातील सर्व बँकांनी शेतकऱ्यांकडे कर्जाच्या वसुलीसाठी तगादा लावू नये. चालू हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह पुनर्गठन करण्यात यावे, अशा सूचना पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नुकत्याच बँकांच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. परभणीतील 13 मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्याची प्रतीक्षा. 750 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस होऊनही परभणी जिल्ह्यातील 13 मंडळांना दुष्काळी मंडळातून वगळण्यात आले आहे. या मंडळाचा दुष्काळी मंडळात समावेश करावा यासाठी जिल्हा प्रशासनाने 2 वेळा प्रस्ताव पाठवला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कापूस नुकसानीच्या त्या पूर्वसूचना गृहीत धरा. कापूस नुकसानीचा चुकीचा पर्याय निवडून पूर्वसूचना देणाऱ्या शेतकऱ्यांचे क्लेम नाकारत कंपन्यांनी पंचनामे केले नाहीत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अखेर दूध अनुदानाच्या शासन आदेशाला मिळाला मुहूर्त. दूध उत्पादकांना मिळणार 5 रुपये अनुदान. मंत्रिमंडळाच्या बैठकीत गुरुवारी दूध अनुदानाबाबत चर्चा झाली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत दूध अनुदानास मंजुरी देण्यात आली. त्यानंतर शुक्रवारी 5 तारखेला शासन आदेश जारी करण्यात आला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा मार्ग मोकळा. अकोला जिल्ह्यात जुलै 2023 मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले होते. भरपाईसाठी 2,00,591 बाधित शेतकऱ्यांचा अहवाल तयार करण्यात आला होता. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. डाळ उत्पादनात भारत होणार स्वावलंबी. शेतकऱ्यांकडून तूर खरेदी करण्याची मोदींची गॅरंटी. अमित शहा म्हणाले की प्लॅटफॉर्मद्वारे खरेदीसह हा उपक्रम कृषी क्षेत्रात मोठी सुधारणा घडवून आणेल आणि कडधान्य उत्पादनात स्वयंपूर्णता प्राप्त करण्यास मदत करेल. शेतकऱ्यांकडून तूर खरेदी केली जाईल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गॅरंटी आहे. शहा यांनी प्राथमिक कृषी पतसंस्था, शेतकरी उत्पादक संस्था आणि प्रगतशील शेतकऱ्यांना व्यासपीठाबद्दल जागृती पसरवण्याचे आणि शेतकऱ्यांना सुविधेचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित करण्याचे आवाहन केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळीची मदत जाहीर होईना, मिळणार कधी अनुदान? अहवाल पाठवून उलटले 16 दिवस. अवकाळी पावसाच्या तडाख्यात जिल्ह्यातील पीक नुकसानीसह मदतनिधी मागणीचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत 19 डिसेंबर रोजी शासनाकडे पाठवण्यात आला. 16 दिवसांचा कालावधी उलटून गेला, मात्र आतापर्यंत पीक नुकसानीची मदत शासनामार्फत जाहीर करण्यात आली नसल्याचे चित्र समोर येत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सीसीआयची कापूस खरेदी ठरते शेतकऱ्यांची डोकेदुखी. जाचक नियमांचा अडसर दूर करण्यासाठी तहसीलदारांकडे मागणी. यंदा अवकाळी पावसाने वेचणीचा आलेला कापूस आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. त्याचा परिणाम आता कापसाच्या भावावर दिसून येत आहे. रेनटचा कापूस असल्याचे कारण दाखवत शेतकऱ्यांना कवडीमोल भाव मिळाला आहे.